मित्रांनो, महात्मा फुले यांचे महान पाच विचार भाग 5. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. नंबर 1, साथ कोणी दिली तर जात तुम्ही पाहू नका आणि हात कोणी दिला तर पाठ तुम्ही फिरवू नका. नंबर 2, ईश्वराने शूद्रातिशूद्रास व इतर लोकास आपण निर्माण केलेल्या सृष्टीतील वस्तूंचा सारख्या रीतीने उपभोग घेण्याची मोकळीक दिली आहे. परंतु भट लोकांनी ईश्वराच्या नावाने खोटे ग्रंथ बनवून त्यामध्ये सर्वांचे हक्क रद्द करून स्वतःच अग्रगण्य होऊन बसले. नंबर 3, तोडताना एक घाव पुरतो, परंतु जोडताना किती भाव मोजावा लागतो. विचारांचा वेगळाच हा पगडा आहे, पण आचरणाचा सगळा हा झगडा आहे. नंबर 4, कष्टाने जगण्याची ज्यांच्यात धमक नसते असे लोक संन्यासी व भिक्षुक होतात व प्रपंच खरा नाही, व्यर्थ आहे असा भ्रम लोकांच्या बुद्धीत उत्पन्न करतात. असे करण्यात त्यांचा आळशी धूर्तपणा असतो. नंबर 5, जीवनात केवळ दोन चाकावर गाडी धावत नसते, साखळीत साखळी गुंतल्याशिवाय गती मिळत नाही.